आज मानवत नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने 22 नगरसेवक पदासाठी आणि एक अध्यक्षपदासाठी असे नामनिर्देशन आम्ही दाखल केलेले आहेत. अत्यंत सबंध कार्यकर्त्यांचा उत्साह, त्यांचा उदंड प्रतिसाद, सर्व सहकाऱ्यांच्या जोशाच्या माध्यमातून आज भव्य दिव्य रॅली या ठिकाणी काढलेली आणि त्यानिमित्तानं आज नामनिर्देशन पत्र आम्ही दाखल केलेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी या शहराचे विकास पुरुष डॉक्टर अंकुश लाड यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती राणीताई अंकुश लाड यांचं नामनिर्देशन आम्ही दाखल केलेलं आहे आणि त्यांच्यासोबत सर्व 22 उमेदवारांचे नामनिर्देशन आम्ही दाखल केलेले आहेत. आम्हाला प्रचंड उत्साह आहे आणि खात्री आहे, या नगरपरिषदेमध्ये पूर्ण एक हाती सत्ता डॉक्टर अंकुश लाड व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मेहनतीने आणि त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या कामाच्या माध्यमातून ही जनता न्याय देईल आणि सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देईल. मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा बॅकलॉग हा प्रलंबित होता, परंतु ज्यावेळेस अंकुश लाड यांनी इथं सत्ता हस्तगत केली, त्यावेळेसपासनं त्यांच्या सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून या शहरामध्ये प्रचंड असा आमूलाग्र बदल झाला आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं झाली. सर्व समाजांना सोबत घेऊन, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन त्या ठिकाणी हे सर्व विकास कामं त्यांची पूर्ण झालेली आहेत. उर्वरित जे काही महत्त्वाचे असतील कामं, ते येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही पूर्ण करून घेऊ. त्या ठिकाणी काम करत आहोत. आम्ही खूप प्रयत्न केला की महायुती ही निवडणूक सर्व सोबत घेऊन, शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष सोबत घेऊन निवडणूक लढवावी, परंतु ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला अधिकार असतो. त्या माध्यमातून ज्याला त्याला आपलं आपलं वर्चस्व सिद्ध करण्याचा, आपलं आपलं स्वतंत्र अस्तित्व सिद्ध करण्याचा हा ज्यांचा त्यांचा प्रयत्न असतो. प्रयत्न आमचा होता, परंतु ते आम्ही पूर्ण होऊ शकलं नाही. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीमध्ये स्वतंत्र निवडणूक लढत आहे.